श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे दसरा. दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन करण्याची परंपरा आपल्याकडे आहे, कारण हा दिवस विद्या, ज्ञान आणि शहाणपण यांचा विजय साजरा करण्याचा मानला जातो. नवरात्रीतील नवव्या दिवशी देवी सरस्वतीची विशेष पूजा केली जाते आणि दसऱ्याच्या दिवशी तिचे विसर्जन करून आशीर्वाद घेतले जातात. या दिवशी विद्यार्थी पुस्तके, वही, पेन, वाद्य तसेच शिक्षक, कलाकार आपली वाद्ये, साधने आणि उपकरणे पुजतात. सरस्वती पूजनासाठी देवघर किंवा ठरवलेल्या ठिकाणी स्वच्छ पाटावर देवी सरस्वतीचे चित्र किंवा मूर्ती ठेवून तिच्यासमोर पुस्तके, लेखन सामग्री ठेवावी. नंतर संकल्प करून दिवा प्रज्वलित करावा. फुले, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करावीत आणि सरस्वती स्तोत्र किंवा सरस्वती मंत्राचं पठण करावं. शेवटी नैवेद्य दाखवून आरती करून प्रसाद वाटावा. या पूजेने विद्या, कला आणि बुद्धिमत्तेचा आशीर्वाद मिळतो आणि शिक्षण तसेच कार्यात यश प्राप्त होत असते. म्हणून दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन हे आवर्जून केले जाते. आणि काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी जे सरस्वती यंत्र असतं तर ते पाटीवरती पेन्सिलच्या साहाय्याने काढून त्याचं पूजन केलं जातं किंवा काही ठिकाणी वहीवरती सरस्वती यंत्र काढून त्याचं पूजन केलं जातं. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपल्याला सरस्वती पूजन जे आहे तर ते करायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक आईने किंवा वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी हा जो एक दिवा आहे तर तो लावायचा आहे, कारण देवी सरस्वतीची कृपा जर आपल्या मुलांवरती झाली म्हणजेच मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ झाली तर मुलांकडे लक्ष्मी ही आपोआप येते, रिद्धी सिद्धी ही आपोआप येते. त्यामुळे सरस्वती देवीची या दिवशी पूजा केली जाते आणि त्यामुळेच मुलांसाठी हा दिवा जर तुम्ही लावला तर मुलांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल आणि त्याचबरोबर त्यांचे सर्व विघ्न दूर होतील, चिडचिड, हट्टीपणा, नजरबाधा, इडापिडा संपेल, मुलांच्या अडचणी संपतील, अभ्यासात प्रगती, नोकरीत यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम सरस्वती देवे नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका.
बघा काय होतं, आपली मुलं खूप अभ्यास करतात किंवा खूप नोकरीसाठी प्रयत्न करतात, मुलगा असेल मुलगी असेल, पण त्यांना पाहिजे तसं यश जे आहे तर ते मिळत नाही. मग ते त्यांचं यश अभ्यासातलं असेल किंवा नोकरीमध्ये असेल. काय होतं की अचानकच मुलांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते कुठेतरी विचलित होत असतं. म्हणजेच काय तर मुलं खूप हुशार असतात पण अचानकच त्यांचा अभ्यास जो आहे तर तो कमी होतो किंवा मग काय होतं, अभ्यास केलेलं जे आहे तर ते त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा त्याचबरोबर काहीतरी अडचणी ह्या त्यांच्या जीवनामध्ये येत असतात. कुठेतरी ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात आणि त्या ग्रहांचा परिणाम सुद्धा मुलांच्या जीवनावरती होत असतो. त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरीही पाहिजे तशी मनाजोगती नोकरी जी आहे तर ती मिळत नाही. नोकरी मिळाली तर पगारवाढ होत नाही. अशा अनेक समस्या प्रत्येक आईच्या आणि प्रत्येक मुलांच्या जीवनामध्ये येत असतात. आणि आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलाने प्रत्येक क्षेत्रात प्रगती करावी, मग ते अभ्यासात असेल, नोकरीत असेल, व्यापारात, व्यवसाय, शिक्षणात, त्यामध्ये माझा मुलगा किंवा मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. इथे वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे, कोणत्याही वयाच्या मुलांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्ही ज्या ठिकाणी सरस्वती पूजन करणार आहात तुमच्या घरामध्ये, तर त्या ठिकाणी तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये म्हणजेच दिवे लागण्याची वेळ जी असते, ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, संध्याकाळी 5 ते 7चा कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता जर तुम्हाला संध्याकाळी 5 ते 7 या कालावधीमध्ये हा उपाय करणं जर शक्य नसेल तर रात्री 12पर्यंत तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या ठिकाणी आपण सरस्वती पूजन करणार आहोत त्या ठिकाणी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, एक अजून एक छोटा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी एका ताटामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ संपूर्णपणे तुम्हाला व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी एम हा जो मंत्र आहे तर तो काढायचा आहे. तो बोटानेच काढायचा. तो कसा काढायचा तर तुम्हाला एडक्याचा काढायचा, त्यावरती मात्रा द्यायचा, एक डॉट द्यायचा. हा सरस्वतीचा बीजमंत्र मानला जातो. हा एम बीजमंत्र तुम्हाला त्या ताटामध्ये काढायचा आहे आणि त्यानंतर हे तांदूळ जे आहेत तर ते नंतर परत तुम्ही घरामध्ये वापरू शकता, काहीच अडचण नाही. आता त्याचबरोबर एक अजून छोटा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे, तो म्हणजे हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील वातावरण शुद्ध तर होतेच, पण त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही इडापिडा वाईट शक्ती असतात तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. आणि ज्या प्रकारे दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जायचं काम करत असतो, त्याच पद्धतीने हा दिवा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा जो काही अंधार आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतो.
तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी काय करायचं आहे तर स्वच्छ अगोदर हातपाय धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकता, मातीची पंती घ्या किंवा रोजचा आपल्या घरातील एखादा दिवा असेल तो घेतला तरी चालेल. फक्त दिवा हा स्वच्छ असावा, कुठेही खराब झालेला, तुटलेला, फुटलेला असं अजिबात नको. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचबरोबर जे गाईचं तूप असतं तर ते टाकायचं आहे. आता इथे तूपच टाकण्याचा प्रयत्न करा, पण जर तूप नसेलच तर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी वापरता तर ते टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि ही प्लेट जी आहे तर ती तुमच्या देवघरासमोर ज्या ठिकाणी तुम्ही सरस्वतीचं पूजन केलेलं आहे तिथे ठेवा. जर सरस्वतीचं पूजन केलेलं नसेल तर मग तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. 5 काळी मिरी जी असते तर ती टाकायची आहे. एक कापूरचा छोटासा तुकडा टाकायचा आहे. एक लवंग टाकायची आहे. या 3 वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच सरस्वती देवीचा जो मंत्र आहे किंवा जे स्तोत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. सरस्वतीचं देवीचं जे स्तोत्र आहे या कुंदे तुषारहारधवला हे स्तोत्र जे आहे तर त्याचं पठण करायचं आणि ओम ऐं सरस्वती देव्यै नमो नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. हे जे स्तोत्र आहे तर ते मुलांकडनं म्हणून घ्यायचं, मंत्रसुद्धा मुलांकडनं म्हणून घ्यायचं. जर मुलांना म्हणता येत नसेल तर मुलांना तुमच्या शेजारी बसवायचं, मुलांच्या डोक्यावरती तुम्हाला हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वतः हे मंत्र किंवा स्तोत्र जे आहे तर ते पठण करायचं आहे. आता जर तुम्हालाही म्हणता येत नसेल, मुलांनाही म्हणता येत नसेल तर सरळ यूट्यूबवरती लावून द्यायचं आणि त्यानंतर मुलांच्या डोक्यावरती हात तुम्हाला ठेवून तुम्हाला हे स्तोत्र जे आहे तर ते ऐकायचं आहे. घरामध्ये 2 मुलं असेल तर सेपरेट सेपरेट दिवा लावायची गरज नाही. मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असेल तर तुम्ही स्वतः हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही. आई वडील असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, कोणीही हा उपाय करू शकतं. करून बघा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. नंतर दिवा शांत झाला की दिव्याखालचे जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे. दिव्यातील साहित्य निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून पहा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.